काय हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? मस्त मजेत आणि खूप छान. ते बघा, आम्ही उठलो सकाळी. काय चालू आहे आपलं, मी तुम्हाला दाखवते काय चालू आहे.
हा
यश काय करतोय?
हे काय बाकीचे फुलं राहू दे, उद्या लागन आपल्याला
आणि फुलं घेते बाबा येणार रे.
हम्म
मूर्तीला, याला पूजा करायला राहू दे.
फुलं हे करतोय.
हो का?
पुरी गल्ली सजवली आहे.
ये नीट करा, नीट नीट करा ना आता.
बघा आपण कशी गल्ली सजवली
अरे आतून खेळ गेला.
निघायचं करा नीट पटकन, हे उचलून टाक, पूजा करायला लागत ना आपली फुल बनवलं तर.
अरे ये या पाना तुझं आहे ना.
धर ये शैश, धर.
बघा कशी छान मस्त रांगोळी पण टाकली.
गुलाबाचे नव्हते आणले जास्त.
पांढरे द्या ना रे.
असे इकडून एक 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 फुल ठेवतो ना साईड साईडला. धर
ए एक एक कुठं टाकलेत वर मी.
पांढरे
आहे ती तोडायला पडा लागले.
उठ रे.
ए ऐक नाही, पांढरे पांढरे असे हे ठेव साईड साईडला असे.
तनु, धर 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 धर, काढ. मग मी तेच म्हणलो, काय असे साईड साईडला का नाही ठेवले तुम्ही?
हे बघा आंटी, ही आपली गल्ली आहे.
साईडला रांगोळी ठेवते पांढरेवाले रांगोळी.
हा ठेवा ठेवा.
पुरी सजवलेली आहे, बाबा येणार आहे.
ए तिथे गीत.
हे बघा तिकडं लांब लोक लगे. इकडं आपल्या पायऱ्या सजवलेल्या आहे.
सकाळचे किती वाजले आज?
हे बघा आंटी इकडं फुलं काढते.
हॅलो बाबा, कुठलं की तुम्ही?
धरांक.
हे असं एक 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 ठेवायचं होता.
मग ओय बाबा धर हा.
हम्म जसं बाबा. हॅलो,
अय तिथे एक ना
कुठं?
संजय नगरला.
त्यांना सोडायला गेली असेल आधी.
तिकडे बोलले.
हा बर झालं.
अरे देवा,
काय ताण आहे मा येऊ आपल्या घरी यायचं ते लोकांच्या घरी काय जायचं?
धरा आंटी.
तिकडे काय जायचं आता?
किती किती एक वर्ष नंतर उठली सातला.
ईशा दीदी उठत नाही लवकर.
वेळ उठत नाही.
धर रे.
हा
ते मनीष भाऊ तिकडे स्वागत करायला बोलले.
हो का? अरे
लय मोठं काय ठेवलंय त्यांनी. चला पटकन आपलं करायचं बरं रेडी.
ठेवली ईशा दीदी, तनुनी आहे ना ईशा दीदी?
हो, जिंदगीमध्ये पहिली बार उठले लवकर.
छान आहे ना? पहिली बार. हे बघा आमचे आई बाबा गेले होते बुद्धगयाला, त्याच्यामुळे आम्ही त्यांच्या येण्याचं स्वागत असं केलंय.
बाहेर रे. ओ अंकल, बाहेर या दारात.
गेले सगळे.
नाही नाही नाही, पाय नाही इकडं बाहेर या बाहेर. ए कुत्ताड्या याला हाकला. लात घाला, लात घाला.
अगं ते आणखी सांगायच्यावर सांगू शकते.
आमचं पण गेले होते.
तर बघा आम्ही होतो आथुरणामध्येच आणि फुलं आणायला आपण रात्रीच नसते आणले का त्यांनी सकाळी.
हो ना, रात्री आपलं हो सगळं घेऊ गेला आपण.
मग तुम्ही सगळं आपण रात्रीच, आपल्याला माहिती आहे आपण सकाळी उशिरा उठतो, मग रात्री जजमेंट करा का आलतं तुम्हाला?
हो ना, रात्री फुलं आणले असते.
तुम्ही मला डायरेक्ट कधी म्हणले अकरा बाराला म्हणले, त्याच्यामुळे मी आपण इंटरेस्ट घेतला नाही.
धरा ए पन्नीत भरते आम्ही.
राहू दे आता, चांगले दिसते ते.
धरा पन्नीत भरून देतो.
काढा तिकडे जाऊन काढा बरं चला.
काय काढायचंय?
व्हिडिओ काढून घ्या पटकन चांगला.
व्हिडिओ काढा.
बाबा कुठं म्हणे?
मनोज भाऊ तिकडे बोलले स्वागत करणे.
मनोज अंकलकडे गेले.
कुठं घरी?
हम्म.
तर बघा आपण किती छान असं सजवलंय. व्हाईट लावायचे असते ताई, व्हाईट ते व्हाईट
नाही ना, वाईट जास्त नाही, मूर्त्याला राहू दे, मूर्त्याला ठेवते, मूर्त्याला लागेल ना.
बघा इथून आपण असं मस्त लावलंय,
हा अच्छा.
एकदम भारी. तुम्ही रात्रीच आणायला लावली असते तर रात्री आणली असते ना, आम्ही सोलून सालून ठेवली असते ना.
मी तुम्हाला रात्री सांगितलं
अहो ते मला सकाळी अकरा बाराला म्हणले, ते म्हणे मग अकरा बाराला म्हणले आपण उशिरा आणू थोडे.
पण ते गाडीच्या याच्यावर राहतं ना, कधी येईल.
मग त्यांना म्हणलं आपण रा- रात्रीच आणले असते, सोलून ठेवले. थोडं दाट दाट टाका थोडं ताई, दाट टाका थोडं, बकऱ्या खाऊन घ्या ना.
आता कसं झालं, चुरा नको करू, मूर्त्याला राहू दे आता. मूर्त्याला राहू दे म्हणताला आता. ते गाडीच्या याच्यावर राहते, कधी येऊ शकतो.
पण मग रात्री कसं जजमेंट केलं ना, थोडं थोडं दाट टाका. ओ गोल्या खाली ना.
हॅपी दिवाळी.
<laughs> हॅपी दिवाळी, दिवाळी आज. गोल्या म्हणतो हॅपी दिवाळी.
लाईट आहे का लाईट?
लाईट आहे पण कमी लय.
हार घेऊन
हार का हार कशाला का घालायचे?
हार
हा हो, तुमच्या हिशोबानं आता आमच्या हिशोबानं आम्ही केलंय जे चांगले आहेत रे हार.
त्यांचं का लग्न आहे का? हा.
हा
अरे पाय रे झाले.
आंघोळ्याने केल्या आम्ही.
आंघोळ्या
आणखी म्हणतो बाहेर याला सांगा काय
आंग कड वर ऐ बाई
पाय रे. अरे फुलं नाश्ता करू.
मामीचं लग्न आहे काय?
हार पल्लवी हार नाही आणले का? हार लागते की नाही?
ते फुलाचं या ना म्हणलो तुम्ही ते गुच्छ
गुच्छा तसंच पाहिजे.
अरे उभा नाही रे आजू असा आडवा ब्लॉग वाले.
हा ना मग.
तर आलो तर फ्रेंड, हे बघा आमची तयारी कशी झाली आहे. आता माझे आई वडील ते बघा बुद्धगया. हे बघा किती भारी सजावट केली ईशा दिदीनी, तनु दिदीनी. तिने असं भारी बनवलंय ना ते स्वतःसाठी.
नाही काठपदर भेटेल एक आणि लागलं.
तनु तनु दिदी खूप भारी केलं तू. <laughs> ईश ईशा दिदी कुठे आहे? आजू thank you एकदम सकाळून तयारी केल्यापासून. <laughs>
पिवला पिवला पिवना पण
पिऊ दादा किती वाजता उठला?
आज
फुलचोरा केलेत ना.
पिऊ किती वाजता उठला?
आता मलाच माहिती, मी उठलो साडेआठला.
<laughs> इकडे आले आले आले.
इकडं पाय दीदीकडे पाय दीदी.
या पुढं पुढं आता.
या पुढे पुढे चला,
या पुढं पुढं या पुढं पुढं द्या, पुढं पुढं दे- असे देत राहा पुढं पुढं.
पुढे चला, पुढे चला, तिथं जाऊनच नका देऊ, चला पुढे या. गोले गोले चल चल फास्ट चल.
या इकडं.
अंकल सांगा तुम्ही माझ्या व्हिडिओत. या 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 सर, गोले गोले.
हा चालू करायला.
दोन मिनिट थांबा, मोठा लेक आलाय. दोन मिनिट थांबा.
आज किती वाजले?
हा या या पटकन या
या ना पटकन.
मम्मी, तू पण ये, तुम्ही सारख्या बाजूला. हा हा आई तुम्ही थोडं सारखा खोला खोला ते खोला. हा नाही मम्मी पप्पा टाकीन. ए टाक खोला ते.
नाही
हे पिढी.
एवढा गाडीचा झाला कुकू बिकू घेतलं का तुम्ही?
हा या पुढं.
मला बी काढून द्या फोटो मध्ये.
हा हा
हातात द्यायचं.
हा सगळे बाबाला टाकते. या या समोर या,
या आता.
या समोर.
चला.
पप्पाच्या हातात दी फुलं, पप्पा फुलं टाका. ये मम्मी
आई जा नाही पण काय नव्हतं तिकडून खालून काय नाही.
या पुढं.
या या पटापट या पुढं. ए आपले हार काढून ठेवा ते.
इथं वर तिकडे वर तू आरती पडलो आता लगेच.
चला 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 इथे या.
इथं या रांगोळी पशी.
तिथं उभा करायचं
जरा मिनिटं या.
मिनते जर
या सारख्या
मी येऊ का मग?
सगळ्या तिथे जा.
भाई
अंकल व्हिडिओ तिकडे जा, तुम्ही व्हिडिओ मध्ये दाखवा तुमचा फोन.
नाही राहू दे.
मी वर येऊ का?
आंटी थोडी सारखा आंटी
आपण पाय पडून दोघं येऊ ना. दस्त राजू ते धर.
ते धरा एका हातात.
एक हात धर असं असं.
मला गळ्यात टाका.
ए मी टाकते ना एक हात. आई
त्या दोघांना टाकू.
हा टाका
या ना
टाकते का? टाक मग.
टाका, जाऊ दे. मम्मी इकडे ये तू थोडं तिकडे होय. व्हिडिओ
पाणी आणा.
हा पाणी घ्या.
तांब्यात
झाले आते.
पाणी चालू.
तांब्यात
मी कुठून काय वाजवा सगळ्यांनी.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
तनु तू खाली आता.
करू खाली ना. जा, घेऊन ये.
फोटो काढा, फोटो काढा. काही जण इकडे बघा, सगळेजण इकडे बघा.
लय भारी दोघाकडून घडलं. एकटं एकट्याला घडत नाही ते दोघाला घडलं बरं झालं.
हा
अंकल कुठे आहे? अंकल व्हिडिओ घ्या थोडं आम्ही ओवाळतो.
हा ठीक आहे.
खाली या इथं. चालू कर, चालू झालं.
करू चालू शेती चालू झालाय.
चालू झालं.
फोटो काढ ना एक जण, फोटो काढा ना एक जण.
आ- आजू फोटो घेतो ना, आजू फोटो घेतो.
घेतोय.
आपल्या फोनमध्ये चांगले, मामाच्याच फोन मध्ये फोटो काढ.
ये आजू माझ्या फोनवर फोटो घे. हे तर आजू या फोनवर फोटो घे.
कोणच्या?
या हा हे चांगलं आहे. हा हे काय बेटा.
पाहिल्याशिवाय नाही भाऊ भरोसा मिटत.
आली का?
हा व्हिडिओ चालू आहे.
ये काय कामाचे?
पाय पडा.
पाय पडायचे
सगळं पाहिलं असं.
वर टाक बेटा, पटकन टाक.
काय घडलं?
हा हा परून कुठे?
निघल्यावर झालं.
हे शेती एकच नंबर. फोटो घे बेटा, फोटो घे चांगले. आजू आडवे घे, आडवे.
ईशा तुमच्या हातात ठेवा मूर्त्याला.
हा.
आता माहिती का तुम्ही पप्पा अंकल सगळे तिथे उभं राहा, मी फोटो घेते.
हा हा माझ्या फोनमध्ये घ्या. ते या या- याच्यात नाही, याच्या याच्यामध्ये घ्या आजू चांगले. संजय भाऊ पल्ले आपण आपण पाच जण उभं राहू आपण इकडं.
पाच जण इथं उभं राहा सगळे.
थांबा नंतर तुमच्या घ्या भावा बहिणीचे. थांबा पाय पडू.
बस बस बस, लय भारी. हो ना, काय दुखत नाही तिकडे, गोळ्या लागत नाही काय.
गेला माणूस ते चांगलं.
हा.
गोळ्या नाही लागत, खरंच गोळ्या नाही लागत याला.
लय मोठं झालं, एकशे दहा लोक होते.
ते म्हणते ना, आता दुखते, पाय दुखते, नाही दुखत.
चला आता फोटो काढू. हे आपण फोटो काढू.
अंकल द्या फोटो.
धर.
व्हिडिओ चालू ठेवायचा का?
घ्या.
ए थांबा, थांब थांब थांब, ह्याच्यात पण छान येते.
येते सगळे.
हो येते, थांबा.
इकडे पहा अंकल. थांबा.
इकडे बघा, हसा. ए थांबे, थांबा.
थांबा.
ए तू व्हिडिओ नंतर काढ ना.
आयु चांगला येतोय ना?
ह्यात छान येते, इकडे बघा. हसा यस.
सगळे असं, सगळे असं.
दाता काय असेल नाही.
आले, भारी आले.
ठीक आहे, काढ. हा, नाही, मी काढतो. पल्ले ठीक आहे, काढतो. हा. तर बापा सकाळीच पहिली हम्म, नाही बी तेव्हाच कळत आहे.
डायरेक्ट बुद्ध पाशी जाती.
हा.
डायरेक्ट देवापाशी जा.
अरे.
टाक आई, तू टाक. बुद्धालाच ते टाकत.
मेणबत्ती लावायची, मेणबत्ती नाही.
टाक आई, टाक टाक टाक. टाक आई, तू टाक. टाळ वाजव.
हा, तसं राहू दे, हा.
हे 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 फुलं ठेवून लक्षात.
बाबा, तुम्ही टाका.
बुद्ध वंदना घ्या, चला. कोणाला यायची?
वंदन नको आता.
अंदाज नाही घेत. हा, नंतर करायची ना.
उद्या आहे.
इकडे बघा.
पाय पडा, पाय पडा, सोबत पाय पडा, सोबत सोबत पाय पडा.
खुश होय ना का शिक हिंडून आलीस, हस.
ओके.